अध्यक्ष महोदय, विशेषतः कोरोनाच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय अशा प्रकारच्या बऱ्याचशी प्रकरणं घडली. अध्यक्ष महोदय, माझी या निमित्तानं एक मागणी राहील की ज्या ज्या बँका ऑनलाईन त्या ठिकाणी व्यवहार करतायत त्यांच्यावर हे हॅकर्स हल्ला करतात आणि त्यानंतर ती रक्कम परदेशामध्ये जाते. अध्यक्ष महोदय, राज्य सरकारचा सायबर सेल याच्यावर विशेष असं लक्ष ठेवू शकेल का, की तशी प्रोव्हिजन आपल्या भविष्यात करता येईल का?
नाही, निश्चित. मी काल देखील या सभागृहामध्ये सांगितलं की आपल्या सायबर सेलची कॅपॅसिटी बिल्डिंग करण्याकरता आपण महाराष्ट्र सायबर प्रोजेक्ट हातामध्ये घेतलेला आहे. हा जो महाराष्ट्र सायबर प्रोजेक्ट आहे, हा एक आपण असा प्लॅटफॉर्म तयार करतोय की ज्या प्लॅटफॉर्मवर आपण सगळ्या banks, financial institutions, N B F Cs, social media platform सगळ्यांना ऑनबोर्डिंग आपण करतोय आणि ही क्विक रिस्पॉन्स अशा प्रकारची आपण फॅसिलिटी उभी करतोय. कारण जसं आपण सांगितलं की अनेक वेळा एखादा क्रेडिट कार्डचा फ्रॉड झाला की तो तीन चार तासामध्ये जर तो पैसा आपण रोखू शकलो तरच पैसा रोखता येतो, नाहीतर दिवसभरात अनेक अकाउंट तो ट्रान्सफर होत विदेशात जातो. आणि अलीकडच्या काळामध्ये ते लोक अशा प्रकारे प्लॅनिंग करतात की ज्या देशांशी भारताचा समझोता नाही आहे अशा देशांमधल्या अकाउंटमध्ये ते पैसे ट्रान्सफर करतात. म्हणजे मग तिथे आपलं जे काही त्या ठिकाणी इंट्रोगेशन आहे ते स्टक होऊन जातं, हेल्डअप होऊन जातं. आणि म्हणूनच क्विक रिस्पॉन्स करता हा संपूर्ण आपण प्लॅटफॉर्म तयार करतोय. आता त्याची प्रीबिड स्टेज आहे आणि जगातल्या अतिशय उत्तम म्हणजे ज्या प्रथितयश अशा सतरा कंपन्यांनी त्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवलेला आहे. त्यामुळे अतिशय चांगला प्लॅटफॉर्म हा आपण तयार करू आणि त्यांनी आपली जी काही सायबर क्राईम डिटेक्शनची क्षमता आहे ही क्षमता प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याच्यामुळे वाढेल.